चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोल्हापुरात पूर्ववैमनस्यातून कनाननगरातील तरुणाचा भरदिवसा निर्घृण खून, दोन हल्लेखोर ताब्यात. दगडाने ठेचून चौघांनी निर्घृण खून केला. पूर्ववैमनस्यातून कोल्हापूर राजारामपुरी येथील 15व्या गल्लीत RK Walawalkar प्रशालेजवळ पंकज निवास भोसले, वय 32, मूळ राहणार कनाननगर, सध्या राहणार राजारामपुरी, याचा दगडाने ठेचून चौघांनी निर्घृण खून केला. खुनाची थरारक घटना मंगळवार दिनांक 2 दुपारी 2:45च्या सुमारास घडली. राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळावरून गणेश विक्रम काटे आणि निलेश विक्रम काटे, दोघे राहणार कनाननगर, या भावांना ताब्यात घेतले, तर अमित गायकवाड यांच्यासह आणखी एक संशयित हल्लेखोर पसार झाला. राजारामपुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कनाननगर येथील पंकज भोसले हा राजारामपुरीतील व्यावसायिक मनीष संबर्गे यांच्याकडे कारचालक म्हणून काम करीत होता. मंगळवारी दुपारी 2:30च्या सुमारास तो कार घेऊन संबर्गे यांच्या घरी पोचला. कार पार्क केल्यानंतर बाहेर रस्त्यावर थांबलेल्या चौघांनी पंकज याला बोलावून घेतले. काही अंतर बोलत गेल्यानंतर पाठीमागून एकाने पंकजच्या डोक्यात काठी मारली. जीव वाचवण्यासाठी पंकज धावत सुटला. मात्र कर्णिक पथ चौकात त्याला पाडून चौघांनी हल्ला चढवला. एकाने छातीवर बसून दगडाने त्याचे डोके ठेचले. रक्ताच्या थळ्यात पडलेल्या पंकजला चौघे 5 मिनिटे मारत होते. मारामारीचा प्रकार लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी राजारामपुरी पोलिसांना घटनेची माहिती दिली. तातडीने घटनास्थळी पोहोचलेले पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे आणि कॉन्स्टेबल अरविंद पाटील यांनी गणेश काटे आणि निलेश काटे या दोन हल्लेखोरांना पकडले. हल्लेखोर अमित गायकवाड आणि त्याचा एक साथीदार दुचाकीवर निघून गेले. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. गंभीर जखमी अवस्थेतील भोसले याला पोलिसांनी CPRमध्ये दाखल केले. मात्र उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. हल्ल्याची माहिती मिळताच भोसले यांची आई, दोन बहिणी आणि मित्र CPRमध्ये पोहोचले. CPRच्या अपघात विभागाबाहेर कनाननगरातील तरुणांनी गर्दी केली होती. राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची नोंद झाली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.